तर नमस्कार मंडळी, आज आम्ही आलेलो आहे आमच्या घरच्या शेतात, ते पण लसूण लावण्यासाठी. आणि हे माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, आम्ही लसणाचे वाफे तयार केलेले आहे छोटे छोटे. तर आधी असं रान तयार करावं लागतं, त्यातले खडे खडे असे बाजूला करावं लागतात, म्हणजे नंतर आपल्याला खुरपायला सोपं गेलं पाहिजे. आणि इथे माझ्या सासूबाईंचं चालू आहे लसूण लावण्याचं काम. तर मंडळी, गावरान लसूण, विलायती असो की गावरान असो, लसूण येण्यासाठी 4 महिने 4.5 महिने लागतात. लसूण जर जास्त पोचला नसेल तर 5 महिन्यात पण आपण काढू शकतो. आणि आजकाल प्रत्येक भाजीला लसूण हा लागतोच, लसणाशिवाय तर कुठल्याच भाजीला टेस्ट येतच नाही. आणि त्यातल्या त्यात जर गावरान लसूण असेल तर थोड्या जरी पाकळ्या आपण गावरान लसणाच्या भाजीमध्ये टाकल्या ना तरी पण त्याचा खूप भारी स्मेल येतो. तर एका लसणापासून अख्खी एक पुडी तयार होती आणि त्या पुडींपासून अख्खी एक जुडी. तर गावरान लसूण हा लालसर आणि जांभळ्या कलरचा असतो. तर आम्ही प्रत्येक वर्षी हा घरीच लसूण लावतो. आम्हाला आतापर्यंत कधीच बाजारातून लसूण आणायची गरज पडली नाही. त्यामुळे घरचा लसूण असेल तरी नाश झाला तरी कोणी काही बोलत नाही. आणि लसूण लावायचं काय फार काय अवघड नाही आहे. तर चला दाखवतो तुम्हाला, व्हिडिओ कंटिन्यूच बघत राहा. करू नको हर्ष,
त्या वाफ्यात जा तू का लावाय जा त्या वाफ्यात पळ पळ, त्या वाफ्यात जा तू एकटाच लाव. हे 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 वर आलं पाहिजे आणि हे खाली गेलं पाहिजे.
तसंच पाहिजे हा असा.
बघ आता
मी मागच्याच काही वेळेस उलटा लावला तर तो उगलाच नाही.
उलट नाही लावायचं मग.
तर अशी लाईन ओढायची अशी खुरप्यानी, आणि त्यानंतर असा लसूण लावायचा उभा. किती महिने लागतो लसूण यायला? 5 ना 4.5 का?
सुनीला हे वाफा लावायला
आपण कधी कधी 5 महिन्यात काढतो. तर अशी लाईन मारून लसूण लावावा लागतो, परत पुरवा पण लागतो. आला इळा घेऊन लसूण लावायला.
त्या वाफ्यात घ्या, त्या वाफ्यात घे.
चल चल चल, ये इकडे, ये इकडे, उठ, चल
इकडं उकरीन तर सगळा लसूण वर काढीन. जा पळ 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 बाहेर.
चल. काय झालंय? एका जागेवर बस ना, एका जागेवर बस, चल. बघ हर्ष पण आम्हाला मदत करू लागतोय. <laughs> उठ उठ उठ, इडा लागन चल. कसं बा लावायचं रे लसूण मी असं बसल्यावर तिथून आहे कामाचे. सकाळी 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 सकाळीच बोलवून ते कामाचे.
कामाचं होतं तसं.
जाड जाडच पाकळ्या घ्यायचं ना लावायला.
जाड्या नाही म्हणजे निब्बार घ्यायचे, निब्बार. जाड्यापासून पाताळापाशी काही नाही, पाताळ लावलं तरी येतो, पण फक्त मरक्या नाही घ्यायच्या.
मागच्या वर्षी आम्ही दोघांनीच लावला होता. दादाला बारीक होता.
बसत असेल तेव्हा एका जागी.
भाऊ जवळ बसायचं घेऊन नाही तर त्याला डोक्यावर घेऊन यायची त्याला इथं खिडकीतून वाढायचा तेव्हा लई. तेव्हा का त्याला एवढं बोलता नव्हतं, रडायचं लई. आता लय बोलत.